Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
संत श्री .आसाराम बापू आश्रम, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे सर्वपित्र अमावस्यानिमित्त सामूहिक श्राद्धविधी भक्तिभावाने पार पडला. या प्रसंगी सुमारे पाचशेपेक्षा अधिक भाविकांनी उपस्थित राहून त्रिपिंडी श्राद्ध तर्पण करून आपल्या पितरांना श्रद्धांजली अर्पण केली. श्राद्ध भोजन व ऋषीप्रसादाचे वितरणही करण्यात आले. यावेळी आश्रम व्यवस्थापन समिती पदाधिकारी श्राद्धविधी पुरोहित श्री अभय कुलकर्णी व श्री योगेश जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली विधी संपन्न झाले. कार्यक्रमात प्रवीण गुर्रम, आकाश शिरते, निलेश पवार, बहादूर भोसले, बालाजी दुडम, रमेश मुटकरी, नरेश रापेली, नरहरी मॅकल, गणेश अन्नम, श्वेता मंचाल, विजयलक्ष्मी चव्हाण, गणेश चव्हाण, वामन गुरव, गोविंद श्रीराम आदी उपस्थित होते. त्यानंतर श्री .आसाराम बापूजींचा आत्मसाक्षात्कार दिवस आश्रमात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
माता स पिता स पुत्रा पंचजना
पितृभ्यः स्वधाय नमः, पितृभ्यः स्वधाय नमः.
सगळ्यांनी अरे साधकाचे जे मदतनीस आहेत त्यांनी एक एक पिंड द्या सगळ्यांना. मदतनीस आपले.
ज्यांच्या ताटात पाणी खूप साठलेलं आहे, एखादी रिकामी बादली फिरवा, म्हणजे ते पाणी त्यांना बदलता येईल.
पाणी आतमध्ये द्या जरा सेवाकरी.
रिकाम्या ताटामध्ये तो पिंड ठेवायचा बरं का पाणी.